हरिओम. हस्तमुद्रा चिकित्साच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी मनीषा माझ्या चॅनलमध्ये आपणाला नेहमीच हस्तमुद्रा चिकित्सांबद्दल माहिती देत असते. हे विश्व जसं पंचमहातत्वांनी बनलं आहे तसंच आपलं शरीरसुद्धा पंचतत्वांच्या साहाय्यानेच बनलं आहे. आणि ह्या पंचतत्वांमध्ये काही बिघाड झाला तर आपल्या शरीरामध्ये रोग उत्पन्न होत असतो. तर ह्या पंचतत्वांचं जे नियंत्रण असतं ते आपल्या हाताच्या <clears throat> बोटांच्या अग्रभागामध्ये समाविष्ट असतं आणि त्या भागांवरती विशिष्ट पद्धतीने दाब दिला, त्याची गुंफण केली किंवा रचना केली, त्यातून जी केली जाते त्याला हस्तमुद्रा चिकित्सा असं म्हटलं जातं. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत ती आहे प्राणमुद्रा. तर ही प्राणमुद्रा म्हणजे सर्वोत्तम मुद्रा असं सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. सर्व मुद्रांचा फायदा देणारी किंवा सर्व सर्व शक्ती वृद्धिंगत करणारी अशी जी मुद्रा आहे ती आहे प्राणमुद्रा. तर ही मुद्रा केल्याने काय फायदे होतात, तर सर्वात प्रथम तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास तुम्हाला मदत मिळते. डोळ्याचा नंबर असेल तर तो कमी होतो, थकवा कमी होतो, शरीरामध्ये चैतन्य निर्माण होतं. तुमचे उपवास असतील तर त्यावेळी तुम्हाला तहान भूक सतावत नाही. झोप येत नसेल तर तुम्ही ज्ञानमुद्रा किंवा ध्यानमुद्रेच्या बरोबरच ह्या मुद्रेचा अभ्यास केला तरीसुद्धा तुम्हाला झोप येण्यास किंवा मानसिक शांतता मिळण्यास सुद्धा मदत होत असते. आत्ताच्या काळामध्ये आपल्याला काही कारणांमुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवत असतो. अशा वेळी जर तुम्ही ह्या मुद्रेचा अभ्यास केला तर तुम्हाला मानसिक आणि शारीरिक चैतन्य निर्मितीचा नक्कीच अनुभूती ह्या मुद्रेमुळे येत असते. मूलाधार चक्र जागृत होण्यासाठी सुद्धा ह्या मुद्रेचा उपयोग होत असतो. अशी ही खूप सारी शक्ती देणारी सर्वोत्तम अशी मुद्रा आहे. तर ती मुद्रा कशी करायची आहे हे आपण बघणार आहोत. तर ह्या मुद्रेसाठी आपल्याला जे आपलं पंचतत्वांमधील अग्नितत्व आणि जलतत्व आणि पृथ्वीतत्व ह्या तीन तत्वांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, जे आपलं करंगळीमध्ये आहे ते जलतत्व आणि अनामिकेमध्ये आहे ते पृथ्वीतत्व, अंगठ्यामध्ये असतं ते अग्नितत्व. तर ही दोन तत्व आहेत, जलतत्व आणि हे पृथ्वीतत्व, हे एकत्र आणायचं आहे आणि अग्नितत्वाच्या अग्रभागाशी हलकासा दाब द्यायचा आहे. जलतत्व आणि पृथ्वीतत्व एकत्र आणून अग्निभागाच्या तत्वावरती दाब द्यायचा आहे. अशा रीतीने ही मुद्रा करायची. त्यावेळी तुमची बाकीची दोन्ही बोट आहेत ती वरच्या दिशेलाच ठेवायची आहेत. ही मुद्रा करण्यासाठी वेळेचं असं बंधन नाही, तुम्ही चालताना फिरताना सुद्धा ही मुद्रा करू शकता. पण जेवणानंतर जर तुम्ही ही मुद्रा दहा मिनिटं केली तर तुम्हाला पचन सुलभ होण्यासाठी ह्याची मदत होत असते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते ह्या मुद्रेच्या साहाय्याने. त्यामुळे कॅन्सरग्रस्त रुग्ण आहेत किंवा एड्सग्रस्त रुग्ण आहेत तर त्यांनी ह्या मुद्रेचा अवश्य अभ्यास करायचा आहे. त्यांची इतर जी औषधं चालू आहेत ती घेत असतानाच त्याच्याबरोबर जर ह्या मुद्रेचा अभ्यास केला तर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी त्यांना चांगलाच फायदा होत असतो. तर अवश्य ह्या मुद्रेचा अभ्यास करा. तुम्हाला जर माझा एपिसोड आवडला असेल तर इतरांनासुद्धा पाठवा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि इथून पुढच्या भागांमध्ये आपण असंच हस्तमुद्रा चिकित्सा, योग चिकित्सा, आहार मार्गदर्शन, मानसिक समुपदेशन, सौंदर्य उपासना अशा विविध भागांबद्दल बोलणार आहोत. तर धन्यवाद.